MAREGAON WARTA.
आदिवासी जनसंग्राम संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी सुधाकर मेश्राम, तालुका कार्याध्यक्ष शेषराज मडावी तर महासचिव सचिन मेश्राम. आदिवासी जनसंग्राम संघटनेच्या मारेगाव तालुका अध्यक्षपदी सुधाकर मेश्राम यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले, तर तालुका कार्याध्यक्षपदी शेषराज मडावी यांची निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले, तर सचिन मेश्राम यांचे तालुका महासचिव म्हणून निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले असून आदिवासी जनसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चरणदास मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली ही निवड करण्यात आली. सामाजिक कार्यासाठी मार्गदर्शन व सामाजिक संघटन व समाजातील तळागाळातील सर्वसामान्य आदिवासी बांधवांपर्यंत आदिवासी विभागाकडून विविध योजनेचे लाभ कशा पद्धतीने पोहोचवण्यात येईल व त्यांना मूळ प्रवाहामध्ये आणण्याकरिता व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रत्येक तालुक्यातील खेड व तांडा, वाड्या, वस्ती आदिवासी जनसंग्राम संघटनेची स्थापना करावी व संघटनेचे महत्त्व त्यांना पटवून द्यावे. संघटनेच्या माध्यमातून आपण व आपल्या समाजावर होणारे अन्याय दूर होऊ शकते असे सर्व अनमोल मार्गदर्शन व पुढील कार्यासाठी चांगल्या विचाराची शिदोरी आदिवासी जनसंग्राम संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चरणदास मेश्राम यांनी मार्गदर्शन केले. तर आदिवासी जनसंग्राम संघटनेच्या महाराष्ट्र महिला महासचिव सुषमा आर केलनाक यांनी मनोगत व्यक्त केले व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ला अध्यक्षाच्या नंतर महासचिव आणि कार्याध्यक्ष ह्या महत्वाच्या पोस्ट असतात, महत्वाचे पद असतात आणि या दोन्ही पदा मिळून जेव्हा अध्यक्ष काम करतो तर हे दोन्ही लोक त्याला एवढे सहकार्याने एवढा सपोर्ट करतात की कोणतेही काम त्याच्या हातातून पडू देत नाही. हे दोन्ही लोक त्याचे दोन पोल असतात, दोन खांदे असतात. म्हणून आपल्या मारेगाव तालुक्याचे महासचिव म्हणून सचिन मेश्राम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि तसेच शेषरावजी मडावी यांना कार्याध्यक्ष म्हणून मारेगाव तालुक्याचे पदाधिकारी म्हणून मी या ठिकाणी घोषित करतो, नियुक्त करतो. जय सेवा.